डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्राध्यापक सुतार यांनी आपले मार्गदर्शनपर विचार प्रतिपादित केले. धर्मवीर शंभूराजे बालक प्राथमिक विद्यामंदिर येथे JSPM शिक्षण संस्था संचलित इम्पिरियल अध्यापक विद्यालयातील विद्यार्थी आणि शिक्षक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून कार्यक्रम घेतला होता. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक सुतार सर हे बोलत होते. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनानं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेच्या पूजनानं झाली. या कार्यक्रमादरम्यान प्राध्यापक सुतार सर आणि प्राध्यापक आपटे सर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सक्षम विचारांची आणि दैदिप्यमान कार्याची माहिती सर्व विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमासाठी प्राचार्य सांगळे सर यांनी अध्यक्षस्थान भूषवलं. या कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक थोरात सुप्रिया यांनी केलं होतं. JSPMचे संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत सर आणि डॉक्टर वसंत बुगडे सर तसेच कॉलेजचे प्राचार्य शेंडगे एले यांचं विशेष मार्गदर्शन या कार्यक्रमासाठी लाभलं होतं. तसेच या कार्यक्रमासाठी प्राध्यापक रुपनवर SG, प्राध्यापक साळवे SR, Jadhav Ramraje यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.